ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live.
भीमा कोरेगाव येथे शौर्य दिनानिमित्त माजी सैनिक ज्यांनी या देशासाठी कर्तव्य बजावलेले असे माजी सैनिक या ठिकाणी आहेत. आपण त्यांनाच विचारू की आज कशा पद्धतीने या भीमा कोरेगाव इथे शौर्य दिनासाठी काय व्यवस्था केलेली आहे, किती लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि मानवंदना देण्यासाठी या आपल्या महाराष्ट्रातील नाही देशातील या माजी सैनिक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांनाच विचारू. सर, आपलं नाव काय?
माझं नाव आहे बुद्ध लक्ष्मण चव्हाण, महार रेजिमेंट माजी सैनिक. मी आज आपणासमोर एक महार रेजिमेंटबद्दल मी तुम्हाला या गोष्टी सांगणार आहे, कारण की आम्ही मागच्या खूप कमीत कमी 5 वर्षापासून आम्ही या ठिकाणी सामूहिक मानवंदना या ठिकाणी करत आहोत. तर मानवंदना ह्या प्रकारे होते की त्याची पूर्वतयारी आम्ही कमीत कमी 1 महिना अगोदर करत असतो. आणि कारण की हे पुणे शहर असलं आणि पेशव्यांचं शहर असल्यामुळं या ठिकाणी आम्हाला एक छोट्या छोट्या गोष्टीसाठी सन्माननीय पोलीस कमिशनर आणि जेवढे बी प्रशासनिक अधिकारी आहेत यांची आम्हाला परवानगी घ्यावी लागते. कमीत कमी 35 अप्लिकेशन आम्हाला प्रत्येक ठिकाणी देऊन आम्हाला ह्या गोष्टीची परवानगी या ठिकाणी घ्यावं लागते मानवंदना करण्यासाठी. तर आज ही पहिल्यांदा अशी मानवंदना पूर्ण भारत देशामध्ये एवढी महामानवंदना झालेली आहे, बहुतेक आपण त्या ठिकाणी पाहिली असेल. या मानवंदनेला आज आम्ही जे आपले पोलीस कमिशनर साहेब आहेत पुणे जिल्ह्याचे त्यांना आमंत्रित केलं होतं. CP साहेब जे ॲडिशनल CP साहेब आहेत त्यांना आमंत्रित केलं होतं आणि त्यांच्या खाली जे अधिकारी होते त्यांना सुद्धा आमंत्रित केलं होतं. आणि जे आमच्या जे समाजातले जे पदाधिकारी असतात त्यांना सुद्धा हे आम्ही त्यांना आमंत्रित करून त्या ठिकाणी मानवंदना त्यांच्या हस्ते रीत वाहून मानवंदना खूप सुंदर अशी प्रकारे केलेली आहे. तर सांगायचा उद्देश आहे की आपल्याला सर्वांना माहीत आहे की इतिहास काय आहे, की आपण एक महार शूर योद्धे आहोत. तर महारांचा इतिहास काय आहे हे प्रत्येकाला माहीत आहे की आम्ही महार हे सैनिक असताना की आमच्या गळ्यामध्ये मटकं आणि मागे झाडू आणि हे काय आहे हे सगळ्यांना गोष्टींना माहीत आहे. परत ते का आले आमच्यासाठी आणि त्यांना काढण्यासाठी आम्ही काय केलं आणि कोणासाठी आम्ही हे युद्ध केलं हे सुद्धा सगळ्यांना माहीत आहे. तर सांगायचा उद्देश आहे की ज्यावेळेस हे युद्ध झालं त्यावेळेस या जो पेशवा होता बाजीराव पेशवा, दुसरा बाजीराव पेशवा खूप क्रूर माणूस होता, खूप क्रूर माणूस. तर त्यांना आम्ही परास्त केलेला आहे. आणि जे पुण्यामधील जो आपला जो शनिवारवाडा आहे त्याच्याशी आणि आमचा खूप जवळचा संबंध आहे. या ठिकाणी तुम्ही वडू बुद्रुकला जर गेला असाल तर त्या वडू बुद्रुकला आमचे गोपाळ गोविंद यांची समाधी आहे. तिथे गोपाळ गोविंद गायकवाड साहेबांची समाधी आहे. तर त्यांनी ह्या गोष्टीला कारणीभूत आहेत. कारणीभूत म्हणला म्हणजे त्यांनी जो पराक्रम केला त्याच्या बदौलत आम्हाला जी सजा मिळाली, आमच्या समाजावरती जे क्रूर अत्याचार झाले, तर त्यांना तोड देण्यासाठी किंवा संभाजी राजांसाठी आम्ही लोकांनी जे बलिदान दिलं आणि त्यांना आम्ही लोकांनी जे केलं आणि त्यांच्यासाठी आम्ही खूप मेहनत करून आज हे युद्ध जिंकलं. युद्ध जिंकत असताना ज्यावेळेस ज्या महार सैनिक पहिल्यापासून जे आपले शिवाजी महाराज होते, शिवाजी महाराजांच्या राज्यापासून आमचे महार सैनिक त्यांच्या सैन्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर मग ब्रिटिश आले. ब्रिटिश सैन्यामध्ये आमचे नेटिव्ह इन्फंट्री म्हणून एक युनिट होती. त्या नेटिव्ह इन्फंट्रीमध्ये आमचे लोक होते महार सैनिक. त्यांना बी त्यांनी नंतर काही लोकांच्या सांगण्यावरून आमची ती रेजिमेंट बरखास्त केली. बरखास्त केल्यानंतर परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकायला होते कुठे? आपलं इंग्लंडला. इंग्लंडला शिकत असताना तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी तिथल्या लायब्ररीमध्ये खूप मोठा अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर त्यांना हा जो स्तंभ आहे, जो ब्रिटिशांनी 1922 साली या ठिकाणी उभारलेला आहे, तर त्यांना आता तुम्ही इमॅजिन करू शकता की तो 1927चा काळ किंवा 1922चा काळ कसा असेल, या ठिकाणी किती झाडं झुडपं, किती जंगल असणार आहे. तर त्या ठिकाणी हा जो विजयस्तंभ बनलेला आहे, तर तो विजयस्तंभ कोणत्या स्थितीत असणार आहे हे आपल्याला माहीत नाही आहे. तर त्यावेळेस बाबासाहेब तिथे शिकत असताना त्यांनी तो अभ्यास केला की आमच्या जे शूरवीर, 500 शूरवीरांनी एवढं मोठं कर्तव्य गाजवलेलं आहे आणि त्यांच्या स्मरणार्थ ब्रिटिश काळांनी, ब्रिटिश सरकारने त्या ठिकाणी आमचं एवढं मोठं एक स्तंभ बांधलेला आहे. तो जो स्तंभ बांधलेला आहे त्या स्तंभासाठी आम्हाला त्यांनी अभ्यास केला आणि ज्यावेळेस बाबासाहेब भारतामध्ये परत आले, बाबासाहेबांनी आपल्या अनुयायांना घेऊन शोधत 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 शोधत, या एवढं जंगल होतं त्यावेळेस, खूप शोधत शोधत त्यावेळी 1 जानेवारी 1918, 1 जानेवारी 1927 साली या ठिकाणी बाबासाहेब आले आणि तिथं भेट दिली. त्या ठिकाणी भेट दिल्यानंतर त्यांना दिसलं की किती मोठं त्याच्यावरती लिहिलेलं काय काय आहे, ब्रिटिश सरकारने काय काय लिहिलेलं ते. त्याच्यावरती एक वाक्य लिहिलेलं आहे की हे जे युद्ध झालंय हे पृथ्वी तलावरती त्यांच्या पहिली एक युद्ध आहे. ते पृथ्वी तलावर झालेले जेवढे युद्ध आहे त्याच्यापैकी एक युद्ध आहे आणि त्याच्यापैकी हा मोठा विजय आमच्या लोकांनी, आमच्या महार सैनिकांनी त्यावेळेस गाजवलेला आहे. तुम्ही विचार करू शकता, आज आम्ही प्रत्येक समाजातील लोक म्हणतो छप्पन की छाती, छप्पन की छाती. तर कुठून आली ती छप्पन की छाती? हे आमच्या महार सैनिकांनी दिली आपल्याला. जे मोठे मोठे अधिकारी, जे मोठे मोठे जे मिनिस्टर लोक आहेत, ते माझा छप्पन की छाती ते कुठून आले? जर तुम्ही 28,000 त्याला भागिले जर 500 केलं तर 56चा असा आकडा येतो. तर ती 56ची छाती आमच्या लोकांची, आमच्या सैनिकांनी ते कर्तव्य गाजवलं आहे. तेव्हा बाबासाहेबांनी हे केल्यानंतर तेव्हा 1941 साली बाबासाहेबांनी ब्रिटिश सरकारशी लढा देऊन आमची रेजिमेंट ही उभी केली. आज एवढी मोठी रेजिमेंट आहे, तुम्ही बघितलं असाल, आज एवढा मोठा आमचा गोतावळा आहे. खूप 22 बटालियन आहे ह्या रेजिमेंटचे.
तीन राष्ट्रीय रायफल्स आहेत, दोन TA battalion आहेत, एवढी मोठी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या प्युअर महारच्या लोकांनी ज्या अशा अशा अधिकाऱ्यांना Chief of the Army Staff दोन दिल्यात, जे सगळ्यात मोठे सेनाध्यक्ष असतात, ते ह्या प्युअर पलटणच्या लोकांनी दोन Chief of the Army Staff दिल्यात. तर तुम्हाला आणि पाच देशाचे राज्यपाल आम्ही लोकांनी दिलेले आहेत, पाच राज्याचे राज्यपाल आम्ही लोकांनी दिलेले आहेत. तर सांगायचा उद्देश काय आहे, ही खूप मोठी अशी रेजिमेंट आहे, तरीसुद्धा आमचे जे महार रेजिमेंटच्या सैनिकांना दाबण्याचा प्रयत्न करत जात आहे, कारण की ह्या रेजिमेंटला चालवणारे लोक आमचे नाही आहेत. आमची ही रेजिमेंट असून सुद्धा आमचे लोक त्याला चालवणार नाहीत, त्याला चालवणारे मनुवादी लोक आहेत. तर सांगायचा उद्देश असा आहे की तरीही आम्ही त्यांना एवढी साथ देऊन एवढे मोठे मोठे युद्ध करतो. आज आमच्याकडं बॅटल ऑनर, 9 बॅटल ऑनर आहेत, काही सेना मेडल आहेत, काही एक परमवीर चक्र. तुम्हाला सांगायचं एक विषय सांगायचं म्हणजे आपल्या भारतामध्ये 21, टोटल 21 परमवीर चक्र आहेत. भारतामध्ये टोटल पूर्ण सेनामध्ये 21 परमवीर चक्र आहे. त्यातलं एक परमवीर चक्र, एक परमवीर चक्र आमच्या महार रेजिमेंट पाशी पण आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्या या गोष्टीवरती, कारण की महार रेजिमेंटमध्ये ही एवढी मोठी रेजिमेंट आहे ज्याच्यामध्ये एक
जे विषय असतील, सर्वांची काळजीपूर्वक तयारी करण्यात आलेली आहे आणि पार्किंगची मोठ्या प्रमाणात व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व आनंदात चांगल्या रीतीने सुरू आहे. मला पूर्ण विश्वास आहे की अनुयायीला कोणत्याही प्रकारची अडीअडचणी इथे येणार नाही. आम्ही सर्व लोक काळजीपूर्वक यामध्ये सर्वांना जे अत्यंत
सर्व अनुयायांचं पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीने सहर्ष स्वागत.
अत्यंत महत्त्वाची भूमिका यामध्ये बजावली होती आणि त्यांचे जीवनचे बलिदान दिले होते. सर्वांना आमच्यातर्फे अभिवादन, पूर्ण प्रशासनातर्फे अभिवादन. आणि आज आम्ही तिथे पुष्पचक्र अर्पण केलेले आहे आमच्यातर्फे आणि पूर्ण पोलीस विभागाने प्रशासनातर्फे. सर्वांना शुभेच्छा.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.